आज तुम्ही मॅनेजमेंट बरोबर आता चर्चा केली, आक्रमक झाला होता.
मॅनेजमेंट बरोबर चर्चा नाही केली, मॅनेजमेंटला आम्ही समज देऊन आलेलो आहे. इतके वर्ष भारतीय कामगार सेना या हॉटेलमध्ये युनियनचं प्रतिनिधित्व करते. मुंबईतल्या सगळ्या 5 स्टार हॉटेल्समध्ये शिवसेनेची भारतीय कामगार सेना आहे आणि बाळासाहेबांनी आम्हाला जी शिकवण दिली आहे की उद्योग जगला तर कामगार जगेल आणि म्हणून आम्ही नेहमी सहकार्याची भूमिका घेतली. परंतु आमच्या सहकार्य ही आमची कमजोरी समजून कामगारांच्या मनाच्या विरोधात ॲग्रीमेंट जबरदस्ती सही करायला लावत होती, म्हणून आम्ही आमच्या प्रतिनिधींनी त्यांना नकार दिला. आम्ही नकार दिला म्हणून ते आमची युनियनच बाहेर काढायला निघाले. त्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाची कुठली नवीन एक युनियन, टपरी युनियन चालू झालेली आहे, त्यांच्या स्कॅनरवरती कामगारांना दम देऊन मेंबरशिप करायची आणि त्यांना रेड कार्पेट ट्रीटमेंट द्यायची, हा प्रकार त्यांनी चालू केला होता. त्याच्या विरोधात आज मी त्यांना सांगितलेलं आहे, कामगारांची इच्छा नसेल तर आम्ही विचार करू, परंतु मॅनेजमेंटची इच्छा नाही आहे युनियन म्हणून आम्हाला मान्यता द्यायची तर ते आम्ही मान्य करणार नाही. हा कामगारांचा अधिकार आहे, ही कुठली युनियन असली पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलंय की कदाचित तुम्हाला हे एवढं लक्षात घ्या की कदाचित हॉटेल तुमचं असेल पण रस्ते आमचे आहेत आणि त्याच्यामुळे शेवटी हा धंदा जो आहे हा सर्व्हिस इंडस्ट्रीचा धंदा आहे. प्रेमाने आपण काम करू, कामगारांचं देखील व्यवस्थित लक्ष द्या आणि विन विन सिच्युएशनमध्ये तुम्ही काम करा. परंतु जोर जबरदस्ती, दादागिरी, युनियनला बाहेर काढण्याचा प्रयत्न असा कराल तर मग आम्हाला देखील शिवसेना काय आहे हे तुम्हाला दाखवावं लागेल. त्यावर त्यांनी हे मान्य केलं. उद्या आमचे युनियनचे अध्यक्ष अरविंद सावंत इथे येतील, कामगार प्रतिनिधींबरोबर, आमच्या युनियनच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा करून त्याच्यातनं योग्य तो मार्ग काढतील आणि त्यांनी हे मान्य केलंय की आम्ही ह्याच्यातनं मार्ग काढून देऊ. आणि मी एक गोष्ट त्यांना सांगितलेली आहे की जबरदस्ती आमच्या झेंड्याला किंवा आमच्या बोर्डला जर हात लावायचा प्रयत्न कराल तर जो प्रयत्न करेल त्याला त्याची किंमत द्यावी लागेल.
मॅनेजमेंटने नेमकं काय सांगितलं?
मॅनेजमेंटने ताबडतोब मान्य केलंय. उद्या आमचे प्रतिनिधी येतील, बोलतील आणि याच्यातनं मार्ग काढतील.
कुठेतरी राजकीय दबाव आहे का हॉटेलवरती असं काय?
असेल, आम्हाला काय राजकीय दबाव, आम्ही रस्त्यावरचे लोक आहोत, आमच्यावर कसला दबाव? आम्ही हे करत करतच इथपर्यंत आलेलो आहोत. हे काय युनियनचं प्रकरण आमच्यासाठी काय नवीन गोष्ट नाहीये आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या दबावाला काय आम्ही बळी पडणार नाही. आम्ही दबाव असे खूप बघितलेले आहेत, खूप दबावाला अशा भांडूनच आम्ही इथपर्यंत आलोय. परंतु कामगारांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना नेहमी लढत राहणार आणि त्याच्यामुळे आत्ता जो काही इशारा दिलाय हा त्यांनी गंभीरपणे घ्यावा, अन्यथा पुन्हा एकदा इथे यावं लागेल हे मी त्यांना सांगून आलोय.
निवडणुका जवळ येत आहेत स्थानिक स्वराज्य.
परब साहेब, अमित साटम यांनी दोन्ही ठाकरे बंधूंवर कठोर अशी टीका केलेली आहे बिहार निवडणुकींना घेऊन.
सोडा हो, आता हॉटेलचं बोला.
आता हॉटेलचा विषय.
अमित साटमला बोलवा इकडे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अशातच हॉटेलमध्ये थेट कामगार सेनेवर हात टाकण्याचा हा प्रकार वाटतोय का तुम्हाला?
नाही, मी कुठल्याही गोष्टीला, या सगळ्या गोष्टींना काही महत्त्व देत नाही. मला एक गोष्ट कळते की कामगारांसाठी शिवसेना उभी आहे आणि जर जबरदस्तीने आम्हाला कोण बाहेर काढत असेल तर आम्ही त्याचा प्रतिकात्मक त्याला आव्हान देऊ.
मराठी कामगार आहेत, भूमिपुत्र आहेत आणि अशा
नाही, इथे काय मराठीच आहे अशातला भाग नाही आहे. इथे सगळ्या प्रकारचे कामगार आहेत, पण कामगार भारतीय कामगार सेनेबरोबर आहेत ना, त्यांना जबरदस्ती करून बाहेर काढू शकत नाही आणि ते आम्ही बिलकुल मान्य करणार पण नाही.
परब साहेब, मॅनेजमेंट बरोबर संवाद साधत असताना बाचाबाची झालेली आहे, काय समज?
बाचाबाची हा आमचा स्थायी भाव आहे शिवसेनेचा, त्यामुळे आम्हाला ज्या भाषेत बाळासाहेबांनी शिकवलंय बोलायचं त्याच भाषेत आम्ही बोलतो.
पण अल्टिमेटम काही दिलंय का मॅनेजमेंटला की झेंड्यासंदर्भात किंवा?
झेंडा तर झेंडा काय हात लावतील ते लोक, हे तर आम्ही सांगितलेलंच आहे त्यांना. धन्यवाद. चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.